आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आज खग्रास चंद्रग्रहणाचा योग आहे. रविवार 7 सप्टेंबर रोजी भारतीय वेळेनुसार रात्री 9 वाजून 57 मिनिटांनी चंद्र पृथ्वीच्या सावलीत प्रवेश करणार असून हळूहळू पृथ्वीची सावली वाढत जाऊन रात्री 11 वाजून 1 मिनिटांनी चंद्र संपूर्ण झाकला जाईल. याला खग्रास स्थिती असं म्हणतात. खग्रास स्थितीमध्ये चंद्र लाल रंगाचा दिसतो, म्हणून याला ब्लड मून देखील म्हणतात. वस्तू आणि सेवा कर जीएसटीच्या नव्या दरांचा कृषी क्षेत्राला मोठा लाभ होईल, असं प्रतिपादन केंद्रीय कृषी आणि ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी केलं आहे. भोपाळ इथं काल पत्रकार परिषदेत बोलताना चौहान यांनी या बदलांचा विशेषतः लहान आणि मध्यम शेतकऱ्यांना फायदा होईल असा विश्वास व्यक्त केला. शेतीचा खर्च कमी होईल आणि शेतकऱ्यांचा नफा वाढेल, असंही ते म्हणाले. जागतिक व्यापार संघटनेबरोबर खुल्या, निष्पक्ष आणि समावेशक पद्धतीच्या बहुपक्षीय व्यापार प्रणालीसाठीची वचनबद्धता भारतानं पुन्हा एकदा स्पष्ट केल्याची माहिती वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं निवेदनात दिली आहे. शांघाय सहकार्य संघटनेच्या काल झालेल्या बैठकीत भारतानं सामायिक समृद्धीसाठी सामूहिक प्रयत्न करण्यावरही भर दिला. निर्यातीमधलं अवलंबित्व कमी करणं, पुरवठा साखळीतील लवचिकता वाढवणं या बाबी आवश्यक असल्याचंही भारतानं या बैठकीत अधोरेखित केलं. व्यापार प्रवाह वाढवण्यासाठी समावेशक धोरण अवलंबणं महत्त्वाचं असल्याचंही भारतानं स्पष्ट केलं आहे. नक्षलवाद्यांचा म्होरक्या अमित हांसदा उर्फ अपटन हा पोलिसांच्या गोळीबारात ठार झाला आहे. नक्षलवादी संघटनेचा विभागीय कमांडर असलेल्या अमितवर 10 लाख रुपयांचं बक्षीस होतं. झारखंडच्या पश्चिम सिंहभूम जिल्ह्याच्या चायबासा गावानजीक आराहासा भागातील बुर्जुवा डोंगर परिसरात पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये जोरदार चकमक उडाली. त्यात तो ठार झाल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. पोलिसांना प्राप्त माहितीनंतरच्या शोध मोहिमेदरम्यान ही कारवाई झाली. सध्या या संपूर्ण डोंगराळ परिसराला सुरक्षा दलांनी वेढा घातला असून नक्षलवाद्यांना पळून जाण्याचे मार्ग बंद करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पाकिस्तानमध्ये क्रिकेट सामन्यादरम्यान बॉम्बस्फोट झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये एकाचा मृत्यू झाला आणि अनेक जण जखमी झाले आहेत. बाजौर जिल्ह्यातील खार तहसीलमधील कौसर क्रिकेट मैदानावर हा स्फोट झाला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र आपण रात्री 8 वाजून 42 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.